लोकांची चळवळ म्हणजे काँग्रेस, इतकं विस्तारित रूप काँग्रेसला प्राप्त झालेलं आहे. अनेकांनी प्रयत्न केले काँग्रेस संपवायचे, ते संपले, काँग्रेस नाही संपली. आजही काँग्रेस म्हणते काँग्रेस का हात आम आदमी के साथ. कालपर्यंत तेहतीस टक्के रिझर्वेशन होतं, आता पन्नास टक्के झालं. आता पन्नास टक्के आमच्या भगिनी जिल्हा परिषद, नगर परिषद, कॉर्पोरेशन या प्रत्येक ठिकाणी आता जेवढी लोकसंख्या आहे पन्नास टक्के, त्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना मानाचं स्थान प्राप्त करून देण्याचं काम काँग्रेस केलं. काँग्रेस कामाच्या बळावर मतं मागते, आश्वासनाच्या बळावर नाही.
दोन हजार आठ साली काँग्रेस राज्यात आणि केंद्रातही सत्तेत होती, पण तरीही अनेकांकडून काँग्रेस संपवण्याचा प्रयत्न केला जात होता. पण ज्यावेळी Vilasrao Deshmukh यांच्यासारखे नेतृत्व समोर यायचे तेव्हा भले भले थंडे पडायचे. एक व्यक्ती नाही तर एक विचारधारा राहायची. याच दरम्यान दोन हजार आठ साली Vilasrao Deshmukh यांनी हे भाषण केलं होतं. काँग्रेस संपली म्हणणाऱ्यांना आवर्जून दाखवावं असं हे देशमुखांचं भाषण होतं. लोकांची चळवळ म्हणजे काँग्रेस हे सांगणारं हे भाषण होतं. त्यामुळे Vilasrao Deshmukh यांचं हे भाषण तुफान गाजलं.
लोकांची चळवळ म्हणजे काँग्रेस, इतकं विस्तारित रूप काँग्रेसला प्राप्त झालेलं आहे. अनेकांनी प्रयत्न केले काँग्रेस संपवायचे, ते संपले, काँग्रेस नाही संपली. हा एवढा प्रचंड इतिहास या काँग्रेसला आहे, त्यागाचा, बलिदानाचा, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्याचा इतिहास आहे. हे काँग्रेस काही अशी कुणाला संपवता संपू संपू शकत नाहीये. आणि काँग्रेसने नेहमीच गरिबांचा विचार केला. आजही काँग्रेस म्हणते काँग्रेस का हात आम आदमी के साथ, ही काँग्रेसची भूमिका आहे. आम आदमी म्हणजे सामान्य माणूस. काँग्रेस का हात केवळ श्रीमंताच्या बरोबर असं नाही म्हटलं काँग्रेसने. आम आदमी म्हणजे समाजातल्या प्रत्येक जाती धर्मातला गरीब माणूस, ही भूमिका काँग्रेसने स्वीकारली. महिलांचा सन्मान वाढवण्याचं काम काँग्रेसने केलं. कालपर्यंत तेहतीस टक्के रिझर्वेशन होतं, आता पन्नास टक्के झालं. आता पन्नास टक्के आमच्या भगिनी जिल्हा परिषद, नगर परिषद, कॉर्पोरेशन या प्रत्येक ठिकाणी आता जेवढी लोकसंख्या आहे पन्नास टक्के, त्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना मानाचं स्थान प्राप्त करून देण्याचं काम काँग्रेस केलं. काँग्रेस कामाच्या बळावर मतं मागते, आश्वासनाच्या बळावर नाही. बाकीची लोक आश्वासनाच्या बळावर मतं मागू इच्छित आहेत. काँग्रेस विचारावर आणि केलेल्या कामावर आम्ही मतं मागतोय. तुम्हाला उजळ माथाने तुमच्या समोर येऊन मतं मागण्याचा नैतिक अधिकार हा आमच्याकडे आहे, काँग्रेसकडे आहे. ज्यांचा काही विकासाशी संबंध नाही आहे अशी माणसं जेव्हा नशीब आजमायला मैदानामध्ये येतात त्यांना मात्र आपण सांगितलं पाहिजे की हे क्षेत्र तुमचं नाही आहे, हे त्यांना सांगितलं पाहिजे. कोण कोणीतरी उभा राहतो, काहीतरी करत राहतो, मताचं विभाजन कसं होईल, कोणाला कोणाचा कसा फायदा होईल.
राज्यात Vilasrao Deshmukh, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण यांच्यासह अनेक दिग्गज चेहरे काँग्रेसकडे होते. त्यात राज्यात राष्ट्रवादीची साथ असल्याने काँग्रेस भक्कमपणे उभी होती. विशेष म्हणजे देशमुखांकडे दिलदार नेतृत्व म्हणून पाहिलं जायचं. दोन हजार आठ मध्ये ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. अशातच त्यांनी हे भाषण केलं होतं, ज्यात त्यांनी दाखवून दिलं की काँग्रेस पक्ष संपवण्यासाठी आलेले संपले, पण काँग्रेस संपली नाही.
लोकांची चळवळ म्हणजे काँग्रेस, इतकं विस्तारित रूप काँग्रेसला प्राप्त झालेलं आहे. अनेकांनी प्रयत्न केले काँग्रेस संपवायचे, ते संपले, काँग्रेस नाही संपली.
त्यांनी आपला ठसा उमटवला होता खरा, पण डिसेंबर दोन हजार आठ मध्ये दहशतवादी हल्ल्यामुळे देशमुखांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. पण आजही या भाषणाचे रील्स सोशल मीडियावर व्हायरल होतात. खरं तर आजच्या महाराष्ट्र काँग्रेसला देशमुखांचं हे भाषण दाखवण्याची गरज आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत चमत्कार घडवणारी काँग्रेस विधानसभेला संपली की काय अशी अवस्था सध्या पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीत बोटावर मोजण्या इतकेच आमदार निवडून आले, त्यामुळे खऱ्या अर्थाने काँग्रेसला आताच्या घडीला एका विलासराव देशमुखांची नक्कीच आवश्यकता भासते. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.